महाराष्ट्रात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृह येथे मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे लोकार्पण करण्यात आले. महाराष्ट्र हे गुन्ह्यांच्या तपासासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनची सुविधा सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. राज्यात 259 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात येणार असून त्यापैकी 21 व्हॅन कार्यरत झाल्या आहेत. क्राईम सीन ॲप्लिकेशनद्वारे ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून पुरावे गोळा करून बारकोडद्वारे सुरक्षित करण्यात येणार आहे. ही व्हॅन गुन्ह्यांची उकल आणि तपास प्रक्रियेस गती देण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. कार्यक्रमाला गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
केंद्र सरकारने नवीन जो भारतीय साक्ष्य अधिनियम सुरू कायदा लागू केलेला आहे, या कायद्याने साक्ष्य जमा करणे, त्या संदर्भातली योग्य प्रकारची व्यवस्था करणे, त्याचं स्टोरेज करणे, याचे काही नवीन नियम सुरू केलेले आहेत. त्या नियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने त्याला अनुकूल अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स तयार केलेल्या आहेत. या प्रत्येक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये एक सायंटिफिक अनालिस्ट आणि एक केमिकल अनालिस्ट, ज्यांना फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा आहे, त्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे, ते उपस्थित असणार आहे. आणि क्राईम सीनवर जाऊन पहिल्यांदा ते क्राईम सीन ताब्यात घेतील आणि तिथला जो काही एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स ते जमा करतील. याच्यामध्ये ब्लड सॅम्पल असेल, नार्कोटिकचं सॅम्पल असेल, एखाद्या स्फोटाचं सॅम्पल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एव्हिडन्स असतील, या प्रत्येकाचं जागेवर टेस्टिंग करण्याची किट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य एव्हिडन्स नाही म्हणून जो काही क्रिमिनल सुटताना दिसतात तसं याच्यामध्ये होणार नाही. तर त्याच ठिकाणी या किट्सच्या माध्यमातून त्यांना त्याचा 100% प्राथमिक जो काही आहे <clears throat> तो निष्कर्ष काढता येईल आणि अंतिम निष्कर्ष देखील काढता येईल. यासोबत हे जे काही वेगवेगळे इक्विपमेंट आहेत यातनं जे काही एव्हिडन्सेस अनेक दिवस केस चालते आणि मग कधीतरी तो आरोपी सुटतो आणि लक्षात येतं की जो काही पुरावा होता पुरावाच बदललेला आहे, पुरावा टॅम्पर झालेला आहे, पुराव्यामध्ये अडचणी आहेत. ब्लॉकचेन पद्धतीमुळे पुरावा कोणालाही टॅम्पर करता येणार नाही.
त्यामुळे अतिशय सबळ आणि सायंटिफिक पुरावा हा आपल्याकडे या ठिकाणी राहील. या सगळ्या व्हॅन्समध्ये CCTV पण आहे आणि फ्रीज पण आहे, जेणेकरून ज्या टेम्परेचरवर पुरावा किंवा इक्विपमेंट्स किंवा अनालिसिस करण्याचे केमिकल्स ठेवायचे आहेत ते मेंटेन करता येतील आणि सगळं योग्य प्रकारे सील होत आहे की नाही हे त्या कॅमेऱ्यातनं आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून कुठेही एखाद्या आरोपी करता वावच उरणार नाही. एखाद्या रेपच्या केसमध्ये सिमेन कलेक्शन असेल, ब्लड कलेक्शन असेल किंवा एखादं DNA करता सायंटिफिक कलेक्शन असेल, असं कुठलंही कलेक्शन आता या माध्यमातून करता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की गुन्हे उघडकीस येणं आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी सजा होणं या दोन्हीमध्ये एक गुणात्मक बदल आपल्याला पाहायला मिळेल. जवळपास 256 व्हॅन्स आम्ही तयार करणार आहोत. 21 व्हॅन्स आत्ता मी रोल आउट केलेले आहेत. सगळ्या व्हॅन्स या रोल आउट होतील, सगळ्या भागांमध्ये या व्हॅन्स उपलब्ध असतील. यामुळे आपल्या डिटेक्शनमध्ये आणि कन्व्हिक्शनमध्ये एक महत्त्वाचा फायदा या सगळ्या व्हॅन्समुळे होणार आहे. मी आमच्या विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. फॉरेन्सिक चे आमचे DG या ठिकाणी आहेत, फॉरेन्सिक विभागाचे आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी अत्यंत वेगानं चांगल्या पद्धतीनं हे काम या ठिकाणी केलेलं आहे आणि मला वाटतं की याच्यातनं महाराष्ट्रामध्ये आपल्याला अपराध सिद्धीचा दर देखील मोठ्या प्रमाणात वाढवता येईल आणि अपराधांच्या मनामध्ये भीती तयार करता येईल. आज महाराष्ट्र में भारतीय साक्ष्य अधिनियम के अंतर्गत केंद्र सरकार ने जो अपेक्षित किया था उस प्रकार की व्यवस्था को सबसे पहले महाराष्ट्र ने कायम किया है. हम लोगों ने मोबाइल फॉरेंसिक वैन का अभी अभी उद्घाटन किया है. ये मोबाइल फॉरेंसिक वैन किसी भी क्राइम सीन पर जाकर क्राइम सीन को सबसे पहले वहां पर फर्स्ट रिस्पोंडेंट के रूप में अपने कब्जे में लेगी. इसमें फॉरेंसिक एक्सपर्ट्स होंगे, केमिकल एनालिस्ट और टेक्निकल एनालिस्ट होंगे. वहां पर जाकर किस प्रकार से एविडेंस को कलेक्ट करना है इसका प्रशिक्षण उनको है. उनके पास सब प्रकार के एविडेंस कलेक्शन के किट्स है, जिसमें चाहे उनको ब्लड कलेक्शन करना हो, ब्लड सैंपल वहां पर जो दाग होते हैं उसको कलेक्ट करना हो, या फिर सीमेन कलेक्ट करना हो, या फिर कोई नारकोटिक्स का उनको कलेक्शन करना हो, या फिर अगर वहां पर बम विस्फोट हुआ है तो कौन से प्रकार के केमिकल का उपयोग किया गया है इसका एनालिसिस करना हो, then and there वही उसी समय वो उसको कर पाएंगे. इस प्रकार की पूरी व्यवस्था उनके पास है.
अलग अलग प्रकार के जो साक्ष्य वो जमा करेंगे उनको किस प्रकार से स्टोर करना, इसकी पद्धति उनको सिखाई गई है. ये सारा ब्लॉकचेन में जाएगा. ये ब्लॉकचेन में जाने के कारण टेम्पर प्रूफ, कोई भी हमारे साक्ष्य को टेम्पर नहीं कर पाएगा. कई बार कोर्ट में इसीलिए आरोपी छूट जाते हैं कि एविडेंस टेम्पर दिखाई पड़ता है. अब टेम्पर प्रूफ एविडेंस होगा और उसके साथ साथ इसको किस प्रकार से कलेक्ट करना, ये सारी व्यवस्थाएं तो की हुई है. और इस वैन में फ्रिज भी है ताकि जो एविडेंस या फिर जो केमिकल्स एक टेम्परेचर पर रखने पड़ते हैं उसको रखने की पूरी व्यवस्था है. इसमें सीसीटीवी है, जिसके कारण एक प्रकार से ये जो सारे एविडेंसेस है इसको ठीक से पैक किया जा रहा है कि नहीं, इसको ठीक से रखा जा रहा है कि नहीं, इसकी एक पूरी सीरीज उसमें हम लोग देख सकते हैं. और सबसे महत्व की बात है, ये सारी कनेक्टेड वैन्स है, इसलिए इमीडिएटली जो हमारे जो सेंट्रल ऑफिस है या जहां पर इसकी जानकारी जानी चाहिए वो जानकारी उसी समय इन वैन्स के माध्यम से वहां पर जाएगी. तो किसी भी प्रकार से किसी को भी, चाहे वो अपराधी हो चाहे वो पुलिस हो, किसी को भी इसमें कोई भी गड़बड़ी करने का स्कोप नहीं बचा है. मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र पहला राज्य बना है जिसने फॉरेंसिक वैन्स यहाँ पर तैयार किए. आज हमने 21 फॉरेंसिक वैन्स को यहाँ पर हरी झंडी दिखाई है. 256 हम फॉरेंसिक वैन्स तैयार करने वाले हैं और सब पुलिस स्टेशन में या सब हमारे अंचलों में ये फॉरेंसिक वैन्स जाएंगे.
सर, UCC कायद्यासंदर्भात महाराष्ट्राची भूमिका काय असेल? उत्तराखंड पहिलं राज्य ठरलेलं आहे ज्यांनी कायद्याची अंमलबजावणी.
या संदर्भात अजून आम्ही त्याचा अभ्यासगट निर्माण केलेला नाही. त्याचा अभ्यासगट निर्माण केल्यानंतर त्याच्यावर बोलता येईल.
एक सवाल ये है कि जिस तरीके से सैफ अली खान वाले मामले में कल बहुत सारे न्यूज़पेपर्स और बहुत सारी जगहों पे आए, सैंपल्स जो लिए गए, जो फिंगरप्रिंट्स हैं जो मैच नहीं कर रहे हैं, इस तरीके की जो चीजें हैं।
देखिए, मैं साफ कहता हूँ और मीडिया को भी मेरा कहना है कि जो बातों की पुष्टि नहीं है, पुलिस ने जो बातें बताई नहीं है, जो बातें हुई नहीं है, उसको लिख लिख कर या उसको दिखा दिखा कर इस प्रकार से एक कंफ्यूजन तैयार करना ठीक नहीं है. मैं इतना ही कहता हूं कि इस मामले में पुलिस बहुत अच्छे तरीके से तफ्तीश कर रही है. करीब करीब सारी चीज़ें पुलिस को मिल चुकी है. अब इसको अंतिम जो छोर है वहां तक पुलिस ले जाएगी. और आपकी सुविधा के लिए हमारे मुंबई के सीपी यहाँ पर है, मैं उनको ये कहूँगा कि आज या कल कभी भी एक बार आप सबकी जानकारी के लिए इसकी पूरी जानकारी आपको उपलब्ध कराएं.
सर, पालकमंत्री.